नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचं या व्हिडिओमध्ये. मित्र हो, चोवीस ऑगस्ट रोजी केंद्र सरकारनं युनिफाईड pension स्कीम ही सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी जाहीर केलेली आहे आणि एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून ती लागू होणार आहे. लगेच चोवीस तासाच्या आत महाराष्ट्र शासनानं देखील ही योजना जी आहे ती आम्ही आमच्या राज्यात लागू करू अशी घोषणा केली आणि त्या पद्धतीनं राज्य कर्मचाऱ्यांना देखील UPS लागू करण्याची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे. परंतु राष्ट्रीय पातळीवर आणि राज्य पातळीवर सगळ्या कर्मचाऱ्यांचा या योजनेला विरोध होताना आपल्याला दिसतो. तो विरोध का होतो याचा आपण तपशीलवार माहिती पाहणार आहोत. मित्रो, याच्या पूर्वीच्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की UPS म्हणजे काय किंवा त्याच्यामध्ये कुठल्या गोष्टीचा समावेश आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. या ठिकाणी एक तुम्हाला जो तक्ता आहे तो तक्ता दिसतो आणि या तक्त्याच्या आधारे आपण समजून घेणार आहोत old pension scheme, new pension scheme आणि युनिफाईड pension स्कीम म्हणजे जी OPS आहे, NPS आहे आणि UPS आहे याबद्दल ती कंपॅरिझन या ठिकाणी आपण करणार आहोत. हा जो तक्ता या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे हा तक्ता तयार करताना मी या ठिकाणी प्राध्यापक डॉक्टर अमोल लाटे जे प्राध्यापक महासंघ महाराष्ट्र प्राध्यापक महासंघाच्या कार्यकारिणी समितीचे सदस्य आहेत त्यांनी बनवलेला आहे आणि त्याचा आधार घेऊन मी एक दुसरा तक्ता त्या ठिकाणी हा तयार केलेला आहे. तर याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, या तिन्ही ज्या pension स्कीम आहेत त्याची आपण कंपॅरिझन केलेली आहे आणि त्याद्वारे आपण समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की याच्यामध्ये नेमकं काय आहे, कशा पद्धतीने कोणत्या गोष्टी याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत आणि कोणत्या एक्सक्लूड केलेल्या आहेत ते सगळं आपल्याला या ठिकाणी इथं कळणार आहे. तर इथं आपण पाहू शकतो की घटक किंवा मुद्दे आपण दिलेले आणि त्यांना धरून OPS आणि एन पी एसमध्ये काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर पहिला मुद्दा आहे या ठिकाणी पहा की कर्मचाऱ्यांकडून जे अंशदान आहे ते घेतलं जातंय का, तर ओ पी एसमध्ये ते घेतलं जात नाही. हे संपूर्ण जे आहे गव्हर्नमेंटची जबाबदारी आहे आणि गव्हर्नमेंट त्या ठिकाणी हे प्रोव्हाइड करत असतं आणि गव्हर्नमेंटचीच जबाबदारी त्या ठिकाणी आपण याच्यामध्ये मानतो. परंतु एन पी एसमध्ये काय आहे, दहा टक्के रक्कम कर्मचाऱ्यांच्या पगारातून घेतली जाते आणि चौदा टक्के रक्कम हे शासन टाकत असतं. पुढं चालून युनिफाईड pension स्कीममध्ये ही दहा टक्के रक्कम जशाच तशी राहणार आहे आणि साडे अठरा टक्के रक्कम शासन यामध्ये टाकणार आहे. याच्यामध्ये थोडीशी वाढ या ठिकाणी केलेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणून आपला जो मुद्दा आहे तो जुन्या pension चा त्या ठिकाणी आहे आणि आपल्याला तो मिळवायचा आहे, त्यासाठी आपण हे सगळं पाहत आहोत. त्यानंतर दुसरा प्रश्न या ठिकाणी आहे, सेवा कालावधीची गणना कशी केली जाते, म्हणजे कुठून तो गृहीत धरला जातो. तर या जुन्या pension योजनेमध्ये सेवेतील रुजू तारखेपासून ही सेवा कालावधी गृहीत धरला जातो. परंतु एन पी एसमध्ये काय आहे, प्रत्यक्ष अंशदान रक्कम भरण्याला सुरुवात केली त्या तारखेपासून त्या ठिकाणी हा सेवा कालावधी गृहीत धरला जातो आणि यू पी एसमध्ये सुद्धा तीच तरतूद पुढे जशाच तशी चालू केलेली आहे. आणि म्हणून आपल्याला या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या मान्य नाहीत, कारण याचे अनेक प्रश्न महाराष्ट्रामध्ये आहेत जे ज्युनियर कॉलेजला टीचर्स आहेत किंवा शिक्षण सेवक आहेत किंवा अनेक प्रकारचे जे शिक्षक आहेत, इतर कर्मचारी आहेत, त्याबद्दल याच्यामध्ये जे आहे ते समस्या निर्माण होत आहेत. तिसरा प्रश्न आहे, पूर्ण pension बसण्यासाठी लागणारा कालावधी किती आहे किंवा व्ही आर एस घ्यायची असेल तर किती कालावधी लागतो. तर ओल्ड pension मध्ये वीस वर्ष तो दिलेला आहे, एन पी एसमध्ये देखील वीस वर्ष आहे, परंतु इथं यू पी एसमध्ये तो पंचवीस वर्ष या ठिकाणी केलेला आहे, तो आपल्याला मान्य नाही. त्यानंतर निवृत्ती वेतन कसं मोजलं जातं हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये बघा, शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के, ज्याच्यामध्ये मूळ वेतन अधिक महागाई भत्ता त्या ठिकाणी येत असतो. या जुन्या pension मध्ये अशा पद्धतीने pension मोजलं जातं. इथं एन पी एसमध्ये कुठल्याही प्रकारचं pension या ठिकाणी आपल्याला मिळत नाही. म्हणजेच काय, तर आपलेच पैसे आपण तिथं लावतो आणि त्याच्यातून आपल्याला काहीतरी चाळीस टक्क्यातून ते pension दिलं जातं. म्हणून इथं जे आहे ते pension मोजण्याचा प्रश्नच नाही. आता याच्यामध्ये थोडीशी वेगळी एक मेथड त्यांनी या ठिकाणी दिलेली, ही मेथड आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे UPS मध्ये, शेवटच्या वर्षातील बारा महिन्यांच्या वेतनाच्या सरासरीच्या पन्नास टक्के. म्हणजे इथं काय करणार आहेत ते की शेवटचं जे वर्ष आहे सुपर ॲन्युएशनच्या अगोदरचं, त्याच्या बारा महिन्याची सरासरी करणार आणि त्या सरासरीच्या पन्नास टक्के या ठिकाणी आपल्याला pension बसणार आहे, हे त्याच्यामध्ये दिलेलं आहे. परंतु यासाठी पंचवीस वर्ष सेवा होणं गरजेचं आहे. पंचवीस वर्षाची अट ही त्या ठिकाणी त्यांनी घातलेली आहे. पुढचा मुद्दा आहे या ठिकाणी, निवृत्तीनंतर महागाई भत्ता व वेतन आयोग लागू असेल का? तर या जी जुनी pension योजना आहे त्याच्यामध्ये प्रचलित महागाई निर्देशांकाप्रमाणे जी महागाई भत्ता आहे तो लागू असणार आहे आणि वेतन आयोग देखील याला लागू असणार आहे. या दोन्ही गोष्टी या ठिकाणी ही जी NPS आहे त्याच्यामध्ये लागू नाहीत. बघा, महागाई भत्ता पण नाही आणि वेतन आयोग पण नाही. हे तर फार वेगळं आहे याच्यामध्ये, कारण आपणच आपले पैसे शेअर मार्केटमध्ये टाकतो आणि त्याच्यातून आपल्याला काहीतरी मिळत असते. आता याच्यामध्ये UPS मध्ये काय केलेलं आहे त्यांनी, UPS मध्ये प्रचलित महागाई निर्देशांकाप्रमाणे म्हणजे ए I C P C म्हणजे All India Consumer Price Index Industrial Worker याप्रमाणे आपल्याला जो आहे महागाई भत्ता त्यांनी दिलेला आहे, परंतु इथं वेतन आयोग आपल्याला कुठलाही लागत नाही. बघूया, हे चार पाच मुद्दे मला वाटतं तुमच्या लक्षात आले असतील. पुढचे मुद्दे आपण याच्यामध्ये घेऊ कंपॅरिझनचे. याच्यामध्ये पहा, आता हा जो सहावा मुद्दा आहे काय आहे याच्यामध्ये, संचित झालेली रक्कम निवृत्तीवेळी एक रकमी मिळते का? तर याच्यामध्ये काय मिळते आपल्याला, आपल्याला जी पी एफ मिळतंय ओल्ड pension मध्ये, प्लस आपल्याला उपदान ज्याला आपण ग्रॅच्युटी असं म्हणतो ते देखील या ठिकाणी मिळतंय. तर जवळपास याची साडेसोळा टक्के वगैरे अशा प्रकारची रक्कम आहे या उपदानाची किंवा ग्रॅच्युटीची, ती आपल्याला मिळते. आणि जी पी एफमध्ये जेवढी रक्कम होईल ती व्याजासहित आपल्याला त्या ठिकाणी देते. याच्यावरती सात ते आठ टक्के व्याज आपल्याला मिळत असतं. परंतु एन पी एसमध्ये अशा प्रकारचं कुठलंही प्रावधान नाही, ज्याच्यामध्ये आपण काय करतो की साठ टक्के रक्कम शेवटी आपल्याला काढण्याची त्यांनी मुभा दिलेली आहे आणि चाळीस टक्के रकमेवरती आपल्याला pension मिळत असतं. म्हणजे आपणच आपला पैसा त्यामध्ये टाकतो आणि त्याच्यावरती शेअर मार्केटमध्ये जे काही त्याच्यामध्ये वाढ होईल त्या प्रमाणात आपल्याला ते पैसे मिळतात. याच्यावरती त्या ठिकाणी मला वाटतं टॅक्स देखील घेतला जातो. जे शेअर मार्केटमधून आपल्याला निव्वळ जो नफा होतो त्याच्यावरती टॅक्स घेतला जातो. त्यानंतर पहा, यू UPS मध्ये काय आहे तर वन टेन्थ रक्कम एकूण शेवटच्या वेतनाच्या प्रमाणामध्ये सहा महिन्यांचे भाग करून ती आपल्याला दिली जाते. आता हे बऱ्याच जणांना या ठिकाणी लक्षात येत नाही, याच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण हे सांगितलेलं आहे, परंतु ते काही जणांच्या लक्षात आलं नाही. तर याचं एक उदाहरण आपण पाहू. समजा पन्नास हजार जर वेतन असेल बरोबर आहे. शेवटचं तर तीस वर्षांसाठी आपल्याला हे जर वेतन मिळालं असेल तर काय होईल या ठिकाणी पन्नास हजाराचा वन टेन्थ काय होईल पाच हजार. तीस वर्ष म्हणजे काय त्याचे सहा सहा महिन्यांचे किती भाग होतील साठ भाग होतील, म्हणजेच काय तर पाच हजार गुणिले साठ म्हणजेच तीन लाख रुपये आपल्याला मिळतील. मग तुमचा पगार कितीही असला, एक लाख असला, दोन लाख असला आणि तुमची सेवा जर तीस वर्ष झाली असेल, दोन लाख पगार असेल तर तुम्हाला किमान बारा लाख रुपये त्यामध्ये मिळतात. तीस वर्ष जर सेवा झाली असेल तर हे देखील आपल्याला इथं जे मान्य आहे किंवा त्या कर्मचाऱ्यांना ते मान्य नाही. त्यानंतर पहा पुढचा मुद्दा आहे कुटुंब किंवा रुग्णता निवृत्ती वेतन मिळतं का, तर याच्यामध्ये मिळतं एकूण तेच पन्नास टक्के आहे, म्हणजे आपण पूर्वी जे पाहिलेलं आहे ते इथं कुठलंही त्या ठिकाणी मिळत नाही. आणि इथं काय केलेलं आहे त्यांनी pension दिलेलं आहे साठ टक्के, परंतु हे साठ टक्के म्हणजे काय आहे इथं उदाहरण पाहू आपण. जर एक लाख वेतन असेल तर आपल्याला निवृत्ती वेतन किती मिळेल पन्नास हजार मिळेल असं आपण गृहीत धरू. आता या पन्नास हजाराचे साठ टक्के आपल्याला कुटुंब निवृत्ती वेतन मिळेल म्हणजेच तीस हजार कु-, कुटुंब निवृत्ती वेतन त्या ठिकाणी मिळणार आहे. तर अशी सोय या नवीन जी युनिफाईड pension स्कीम आहे त्याच्यामध्ये केलेली आहे. आता रजा रोखीकरण हा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. अर्न लिव्ह काही ऑफिसेसमध्ये आपल्याला मिळत असतात तर त्या तीनशे दिवसांच्या त्या ठिकाणी असतात जुन्या pension योजनेप्रमाणे, नवीनमध्ये काहीही नाही आणि या ठिकाणी यू पी एसमध्ये देखील काही नाही. त्यानंतर नववा मुद्दा पहा, निवृत्ती वेतनाचे अंश राशीकरण करता येते का आणि जी पी एफची रक्कम काढता येते का. आता हे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. याच्यामध्ये आपल्याला चाळीस टक्के आपली जी pension आहे ती विकता येते, त्याच पद्धतीने जी पी एफमध्ये जी रक्कम आहे जर आपल्याला काम पडलं ते आपल्याला काढता येते, ही याच्यामध्ये सोय आहे. परंतु एन पी एसमध्ये अशी कुठलीही सोय नाही आणि यू पी एसमध्ये देखील याच्यामध्ये काही स्पष्टता नाही, म्हणजेच याच्यामध्ये काही सोय तशा प्रकारची नाही. पुढचा मुद्दा पाहूया आपण याच्यामध्ये, विकलांग पाल्यांना निवृत्ती वेतन मिळतंय का आणि अनुकंपा व भरपाई निवृत्ती वेतन मिळतंय का, तर हे जे ओल्ड pension स्कीम आहे त्याच्यामध्ये मिळतंय आणि हे लागू आहे, म्हणजेच अनुकंपा जे आहे ते लागू आहे. परंतु इकडं त्या ठिकाणी या दोन्ही स्कीममध्ये हे अनुकंपा लागू नाही किंवा आपण काय म्हणू त्याला विकलांग पाल्यांना निवृत्ती वेतन मिळत नाही. त्यानंतर शेवटचा या ठिकाणी मुद्दा आहे, काही महत्त्वाचे मुद्दे आपण इथं घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये अनेक मुद्दे आहेत कंपॅरिझन करण्यासाठी, परंतु महत्त्वाचे मुद्दे आपण इथे इन्क्लूड केले जेणेकरून आपल्याला तिन्ही ह्या ज्या pension स्कीम आहे त्याची माहिती होईल. शेवटचा मुद्दा आहे या ठिकाणी ऐच्छिक निवृत्ती व्ही आर एस घेतल्यानंतर निवृत्ती वेतन केव्हा सुरू होते. समजा जर आपल्याला व्ही आर एस आपण घेतली तर ओल्ड पेन्शनमध्ये व्ही आर एस आपण केव्हा घेतो, जेव्हा आपली वीस वर्ष त्या ठिकाणी सर्व्हिस पूर्ण होते आणि लगेच व्ही आर एस घेतल्या घेतल्या आपल्याला ही जी pension आहे ती लागू होते. परंतु इथं व्ही आर एसचा काही प्रश्नच नाही, कारण काय आहे की आपलेच पैसे आपण टाकायलो आणि ते आपल्याला मिळणार आहेत, म्हणून इथं वीस वर्षानंतर आपण ते घेऊ शकतो. परंतु इथं कुठलंही खास अशा प्रकारचे pension मिळत नाही, चाळीस टक्के ठेवून घेतात, त्याच्यावरती pension दिलं जातं. आता इथं या यू पी एसमध्ये महत्त्वाचा एक बदल आहे. काय बदल आहे, तर आपण जर व्ही आर एस घेतली तर इथं किती वय आहे व्ही आर एसचं पंचवीस वर्ष, बरोबर आहे. पंचवीस वर्ष जर सेवा पूर्ण झाली असेल तर आपल्याला व्ही आर एस घेता येते, परंतु लगेच आपल्याला निवृत्ती वेतन सुरू होत नाही. ते केव्हा होतं? वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर निवृत्ती वेतन सुरू होतं. तर अशा पद्धतीनं हे बदल आहेत, हे बदल आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणून ही जी नवीन युनिफाईड pension स्कीम आहे ती कर्मचाऱ्यांना आपल्या हिताची वाटत नाही. त्याच्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी आहेत, अनेक प्रकारच्या समस्या आहेत आणि या समस्या या पेन्शननं त्या ठिकाणी सुटणाऱ्या नाहीत. आणि म्हणून केंद्राच्या पातळीवर आणि राज्याच्या पातळीवरती या pension जी स्कीम आहे तिला विरोध होत आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आणि तुमचं काय मत आहे? याला आपण अशा पद्धतीनं विरोध केला पाहिजे आणि जुनीच pension योजना आपल्याला मिळाली पाहिजे का? कॉमेंटमध्ये कॉमेंट करून कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.